एकेकाळी Kunal Kamra म्हटलं की त्याच्या कॉमेडीवर खळखळून हसणारा एक वर्ग होता, जो त्याच्या कॉमेडीवर हसायचा, पण तो ज्या लोकांची नावं घेतोय, ज्यांना ट्रोल करतोय, त्यांना मानणारे लोक मात्र या कॉमेडीवर सिरियस व्हायचे. थोडक्यात म्हणजे कुणाल कामराची कॉमेडी ही सर्वांनाच आवडणारी नव्हती, दुखावणारी होती. त्यात ठराविक लोकांना टार्गेट करण्याचा प्रकार देखील दिसत होता. तसं सध्या देशभरात अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या नावाखाली कुणीही, विशेषतः असे स्टँडअप कॉमेडियन काहीही बोलतात आणि लोकांची भावना दुखावली गेली की त्यांना रोषाला सामोरं जावं लागतं. बरं, यात त्यांचं काहीच जात नाही, उलट निगेटिव्ह का होईना पब्लिसिटी मिळते, कधी कधी कारवाई सुद्धा होते. असंही काहीसं मधल्या काळात गायब असलेल्या कुणाल कामरासोबत आता घडलंय. कुणाल कामराने उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेबाबत थेट नाव न घेता शिवसेना आणि गद्दार असा उल्लेख करत एक कविता केली. ती सोशल मीडियावर आल्यानंतर शिवसैनिकांनी कामराने जिथे हा पराक्रम केला तो स्टुडिओज फोडून टाकलाय. संजय राऊतांच्या भाषेत उखाड दिया. आता या प्रकरणावरून राजकारण देखील पेटलंय. कामरावर गुन्हा दाखल झालाय, तर शिवसैनिकांना ज्यांनी तोडफोड केली त्यांना न्यायालयीन कोठडी सुनावल्यानंतर जामीन मिळाला. दुसरीकडे ठाकरेंच्या नेत्यांकडून मात्र कामराचा शिवसेना ठाकरे गटात प्रवेश करणंच बाकी राहिलंय, इतकं त्या कवितेचं समर्थन त्यांच्याकडून केलं जातंय. हे सगळं घडल्यानंतर kunal kamra पुन्हा चर्चेत आला. कुणाल कामराचा इतिहास पाहिला तर तो वादग्रस्तच आहे. दुसऱ्याला हसवण्यापेक्षा त्याने डिवचलं जास्त आहे. कुणाल कामराचा जन्म हा एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी मध्ये झाला, म्हणजे तो सध्या सदतीस वर्षांचा आहे. तो जास्त शिकलेला नाहीये. डिग्रीचं शिक्षण घेतानाच त्याने कॉलेज सोडलं आणि एका प्रोडक्शन हाऊसमध्ये तो काम करू लागला. अनेक वर्ष काम केल्यानंतर तो स्टँडअप कॉमेडीकडे वळला आणि तो सध्या काय करतोय हे तुम्हा आम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे. Kunal Kamra पहिल्यांदा चर्चेत आला तो दोन हजार सतरा मध्ये. राष्ट्रवाद आणि सरकार याविषयी त्याने केलेल्या कॉमेडीवर उजव्या विचारांचे अनेक जण तेव्हा नाराज झाले होते, त्याला धमकावलं सुद्धा होतं. त्यानंतर तो वारंवार सरकार, मोदी, भाजप, हिंदुत्व, भाजपची विचारधारा याला कॉमेडीतून टार्गेट करत आलाय. त्यामुळे भाजप विरोधकांसाठी तो हिरो होता, तर भाजपा समर्थकांसाठी विलन. आणि ज्यांना दोघांशी काही देणं घेणं नाहीये त्यांच्यासाठीच तो कॉमेडियन होता. दोन हजार वीस मध्ये कुणाल कामराने अर्णब गोस्वामी यांना विमानामध्येच त्यांच्या पत्रकारितेवरून प्रश्न विचारत त्रास दिला होता. त्याचा व्हिडिओ देखील व्हायरल झाला होता. त्यानंतर कामरावर Indigo, SpiceJet, Air India, Go Air या विमानसेवा कंपन्यांनी बंदी घातली होती. त्यानंतर Kunal Kamra पण काही कमी नाहीये. त्याने इंडिगो विमानसेवा कंपनीला पंचवीस लाखांची नुकसान भरपाई देण्याची नोटीस यावरूनच पाठवली होती. दोन हजार वीस मध्ये अटकेत असलेल्या अर्णब गोस्वामी यांना जेव्हा सुप्रीम कोर्टाने जामीन दिला तेव्हा कुणाल कामराने सुप्रीम कोर्टबाबत विवादित ट्विट केलं होतं. त्याविरोधात कोर्टाचा अवमान केल्याप्रकरणी कामरा विरोधात तक्रार देण्यात आली होती. त्यानंतर Kunal Kamra विरोधात कारवाई देखील सुरू करण्यात आली. कुणाल कामराला कोर्टाने माफी मागण्याचा पर्याय दिला होता, मात्र त्याने नकार दिला. तेव्हा कोर्टाने त्याला एक रुपये दंड भरण्याचा पर्याय दिला, अन्यथा तुरुंगात जाण्याचे आदेश दिले होते. तेव्हा त्याने एक रुपया दंड भरला होता. त्याशिवाय विश्व हिंदू परिषदेसोबत देखील कुणाल कामराने पंगा घेतला होता आणि भाजप किंवा मोदी समर्थक यांच्याशी तो वेळोवेळी पंगा घेत असतो. तसेच वेळोवेळी सरकारी निर्णय, राजकारण, उजव्या विचारसरणीच्या गोष्टींवर कुणाल कामराने भाष्य केले आणि तो चर्चेत आला आहे. संजय राऊतांनी कामराला दिलेली मुलाखतही चर्चेत आली होती. आता त्याच्या निशाण्यावर एकनाथ शिंदे होते, मात्र शिवसैनिकांनी स्टुडिओचीच तोडफोड केल्याने आणि गुन्हा दाखल झाल्याने त्याला यावेळी चांगलाच फटका बसेल असं दिसतंय. आपण असंही म्हणू शकतो की कुणाल कामरा यावेळी अडचणीत येणार का? याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. kunal kamra पुन्हा चर्चेत येणं, शिंदेंना टार्गेट करणं आणि सगळं राजकारण पेटणं याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब देखील करा.